नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आज आहे मंगळवार, मला उपवास आहे. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचा. नाश्ता म्हणजे हेच मी रात्री भिजत घातले होते बदाम आणि काळे मनुके, तर तेच मी खाणार आहे आता. आणि हे पाणी त्याचंच पाणी आहे, मी वाटीतलं पाणी याच्यात काढून ठेवले. आणि हा ही वाटी ना सईला घेतलेली तिच्या आजीने, म्हणजे माझ्या आईने. चांदीची वाटी ती तेव्हा जेव्हा खायला लागली ना तेव्हा घेतली. चांदीचं वाट चांदीची वाटी आणि चमचा. तर म्हणजे मी काय करते मग दुसरं कशात, पहिली मी दुसरं कशात पण आपल्या वाटीत भिजत घालत होते, पण चला आता आहे म्हणून मग मी याच्यात भिजत घालते. आणि हे पाणी, ते पाणी पिऊन घेते आणि हे पण खाते. आणि रात्री वड्या केलेल्या आहेत, पीठ मळून ठेवले इथं. तर ऋतूला चपात्या करायच्यात आणि वड्या गरम करून देते. बरोबर सव्वा नऊ वाजलेत. रोज माझा हाच टायमिंग असतो नाश्त्याचा. नाश्ता म्हणजे आपलं थोडंफार काहीतरी खाल्लं म्हणजे मग कसं परत काम होस तोपर्यंत जरा मग दुपारचं तर जेवण असतंच प्रॉपर. पण आज बघन काय करावं काय नाही. आता शाबूचे तांदूळ तर संपलेलेच आहेत, भगर आहे. दुपारी भूक लागली का मग गरम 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 खायला छान लागतं, ते थंड नाही चांगलं लागत. तर हे जे बदाम आहेत ना ते मी सोलून खाते, मला तसं पण आवडतात, पण जरा सोलून चांगले लागतात म्हणून मग मी सोलून पण खाते. आणि ऋतूला पण आवडतात, पोरांना पण देत असते मी. उन्हाळ्यात मी हे नाही करत बरं काय जास्त, पण थंडी जेव्हा सुरू होती ना तेव्हा हे माझं ठरलेलं असतं, बदाम रात्रीचे चार पाच का महिना भिजत घालायचे, प्रत्येकाला दोन तीन येतील असे ह्या हिशोबाने टाकते मी. आणि याच्याबरोबर अक्रोड अक्रोड पण असतात, पण नेमकी ते संपलेत. मी ते मध्ये हे केलं ना ड्रायफ्रूटचं, तर त्याच्यामुळे ते संपून गेलेत. तर बघा, आणि मला आवडतात, मला असे भिजवलेले बदाम खायला आवडतात आणि सईला बिना भिजवलेले आवडतात, तर तिला बिना भिजवले द्यायला लागतात. आणि हे कसे काळे मनुके चांगले असतात ना, हिमोग्लोबिन वगैरे वाढते म्हणून चांगले असतात खायला. काळे नसून तरी आपण दुसरे पण खाऊ शकतो. आणि हे पाणी फेकून नाही देत बरं का, मी पिते.
हिला असतं तसंच बदाम बिना सालचा पण चांगला लागतो. पण ए रुजू सई चला, आणि चांगलं चावून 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 खायचा. आणि ज्यांना बदाम नसून आवडत किंवा बदाम नसून तर शेंगदाणे धर.
बदाम ते बदाम बदाम
हम्म. सई धर बदाम, आकर खा.
छान आहे.
कसं आहे? सही नाही दिसत. तर चला हे खाऊन घेते. हम्म. आणि याच्यासाठी स्वयंपाक करून घेते. वड्या काय चपात्या केल्या ना तर याच्यावरतीच वड्या वगैरे करणार आहे गरम. तळून नाही घेत मी शक्यतो, मला तव्यावरती एकदम अशा कडक आणि कुरकुरीत होतात. तळून नाही घेत, फक्त नॉर्मल. तुम्हाला मी दाखवलेलंच मागं माझ्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आहेच आहे. फक्त तव्यावर थोडंसं नॉर्मल तेल टाकते आणि हम्म.
आई आई एवढं खाऊ का मी?
हा ना, पोरांना पण आवडतं मग. धर
कसं आहे?
खा, खा ना. हम्म गोडे खा. आणि चला आता इथे आवड लयच भूक लागली ना परत थोड्या वेळाने थोडंसं दूध पिऊन घेईन.
नाही. वही पाहिजे वही इकडं इकडं वही नको गोड वही देतो ना याच्या अभ्यास कर. थांब. अयो अभ्यास झाला, अयो अभ्यास कर. थांब. तुला गाडी करते ड्रॉइंग. अयो आई थांब थांब थांब. आता हे नाही तुला लवकर आलं नाही ना इथं बघ, इकडं.
हा. खूप नको जाऊ.
तर इथं मी ना एकदम थोडंसंच तुम्ही पाहिलं तेल टाकलं, ते पण का टाकलं माहिती का, का खाली त्या वड्या लागू नये, म्हणजे कसं होतं खाली खाली लागल्या का ते <laughs> खूप खराब होतं ना, डागतात अशा खाली, म्हणून मग थोडंसं नॉर्मल तेल चोखून सोडलं ना का त्याच्यावरती ह्या वड्या ठेवून द्यायच्या. तर पहा मग सगळ्या ज्या कट झालेल्या वड्या आहेत ना त्या सगळ्या मी अशा व्यवस्थित ठेवल्यात. आणि मग पुन्हा एकदा साईडने, कारण अगोदर जे सोडतो ना ते सगळं तेलमध्येच जातं आणि मग नंतर कडेने सोडायचं, इकडून एकदा आणि तिकडून एकदा असं.
आई इकडे बघ.
तर पहा आता झालेले, आता दहा पंधरा मिनटं लागतात व्हायला वड्या याच्यात, पण होतात दोन्ही साईडने पण व्यवस्थित. तर बघा, आणि तव्यावरती ना एकदम कमी तेलात खरं छान होतात. आता मी काय करणार, इथं दही लावायचंय मला. बरेच दिवस म्हटलं होतं दही लावण लावण म्हणता म्हणता राहून गेलं होतं. तर हे कालचं दूध आहे, मी ते पिलेच नाही ना रात्री, मग ते बऱ्यापैकी उरलेलं आहे, पोरं पण काही पिली नाही काल. तर मग आता हा दह्याचा डबा यांनी रात्री आणला, मग थोडंसंच घ्यायचं, तसं हे पण खूप जास्तच झालंय, पण याच्या निम्मं जरी असलं ना तरी होऊन जातं दही. फक्त पूर्ण टोपाला किंवा जे भांडं आहे ना त्याला असं पूर्ण असं फेटून घ्यायचं सगळं आणि लावून घ्यायचं चौखून, आपण असं म्हणतो ना तसं लावायचं चौखून. तर पहा मी कशा पद्धतीने लावले असं. मला पण नाही ना माझं व्यवस्थित दही पहिलं येत नव्हतं, तर आमच्या शेजारी एक मावशी होते ना राहायला, त्यांनी खरंच मला एकदा लावून दिलं, तेव्हापासून मी शिकले आणि ही पद्धत एकदम खरं छान आहे, एकदम मस्त आणि घट्ट दही होतं, पाणीसुद्धा राहत नाही खाली. तर आता बघा, आणि दूध आहे ना असं आपण काय म्हणतो फक्त एकदम कोमट काटामोड असं तसं घ्यायचं, जास्त गरम पण नाही घ्यायचं. आता हे नॉर्मल मी गरम केले, खूप थंड पण नाही आणि लई जास्त गरम पण नाही. आता बऱ्यापैकी दूध जास्त आहे म्हणून मग म्हटलं चला जास्तच घेऊ. आणि साई विदाऊट साईच आहे बरं का, साई नाही आहे याच्यात. साई मी आता काढून ठेवते कारण तूप बनवायचं आहे मला. आता पाच सहा दिवसांनी तूप बनवल, कालपासूनच साई काढायला सुरुवात केली आहे. तर मग दूध याच्यात घेतलं ना का असं चौखून मिक्स करायचं, फिरवायचं फिरवायचं, चांगलं मिक्स झालं पाहिजे दूध आणि ते मुरवाने आपण म्हणतो ते दही.
ऋतू घे ना ब्रश. हम्म. होय पटकन.
बघा आता मी छान आता मिक्स केलेलं आहे, तुम्हाला दाखवते.
असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, गोल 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 फिरून घेतलं ना का मग व्यवस्थित होतं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून ठेवून द्यायचं आणि परत काय त्याला हात लावायचा नाही बघा, कारण ते जास्त हललं ना का मग तिथं पण प्रॉब्लेम येतो, त्याने पण व्यवस्थित दही होत नाही. आता ठेवलं आहे ना डायरेक्ट आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर मग घ्यायचं, मग छान दही होतं. तर बघा इथं आता वड्या पण आपल्या होत आहेत बघा. आणि खरं तुम्ही ना तळण्यापेक्षा ना ह्या अशा करून बघा, बरेच जण करत असते ना अशा पण, पण मी पहिली तळायची ना, पण आता मी ह्या अशाच करते बरं का. तळून एकदम तेल पण जास्त होतं आणि त्याच्यापेक्षा याची टेस्ट खरंच खूप छान येते. एकदा ट्राय करून पहा आणि मग मला नक्की सांगा. तर चला आता एकदा पलटी केल्या ना तर छान खरपूस होऊन द्यायच्या पाच दहा मिनटं अजून, मग छान होतात लगेच. मृदुला आणि सईला तर लय आवडतात आणि मला पण.
तर घेतल्यात आता तव्यावरून काढून आणि आता देते तुला खायला.
तर चला आता हे होतात तोपर्यंत मग मी बाकीची कामं करून घेते.
हां, सईला पण लय आवडतात, त्यांना जास्त नुसतंच खायला आवडतात. आता ऋतूला टिफिनला पण देते, त्याचा डबा बिबा भरून घेते पटकन, कारण आहे ना त्याला दहा वाजता क्लास असतो मंथनचा, त्याच्यामुळं मग त्याला लवकर जायला लागतं. त्याला असे तुकडे करून देते चपातीत, चपातीचे तुकडे करून दिले ना मग त्याला खाता येतं व्यवस्थित त्या हिशोबाने. चला आता त्याचा टिफिन झाला, आता त्याला इथं आता इथं खायला देते काही.
चाल किती एवढे?
मस्त डबा भर दिल्यात शाळेत, किती दिल्या वड्या. त्यांना वड्या वड्या लय आवडतात. आहे अजून दोन तीन संध्याकाळी मग बाकीच्या गरम करा. चला ऋतूला शाळेत सोडून आले, जरा हिला खेळवलं बाहेर, व्हिडिओ एडिटिंगचं थोडंसं काम होतं ते केलं, सगळं झाडलोट केले. आणि आता माझ्या पोटाचं बघते मी, मला ना भूक लागली जरा, सईला पण लगेच भूक लागली, मला लागली. आणि ना थंडी वाजती म्हणून स्वेटर घातले. लय हवा आणि लय हवा सुटली बाहेर पार, जसं आपण काय म्हणतो खार हवा अशी ना, लय हवा सुटली. म्हटलं मग चला आतल्या आत, आणि तरी दारं खिडक्या सगळं बंद असतंय, तरी पण हवा जास्तच लागते, बाहेर तर जाऊशीच वाटत नाही. तर चला आता बघा बरं घेतली मी एवढी, आणि तुपातच करणार आहे मी. कढई तापाय ठेवली, सिम्पलच करते मी. कढई तापाय ठेवली.
तेलात पण करतात बरेच जण, तेलातली पण छान लागते, कारण आता मी शक्यतो ते. आणि दही दही पण घेणार मी याच्याबरोबर खायला. सकाळी लावलंय एक चमचा मुरवान घेऊन, तुम्हाला तर मी दाखवलंच ते. आणि जे आहे ना ते थोडीशी साखर टाकणार आणि खाणार आहे. बिना साखरेचं एवढं छान नाही लागत ना, ते नाही लागत. आपण घरी बनवतो ते चांगलं लागतं. आता ना मी जे घरी बनवलंय ना दही, त्याचं आहे ना रोज मी हे करत जाणार आहे. काय बोलतो आपण त्याला, छाज काय म्हणतात त्याला, ताक, सॉरी ताक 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 बनवणार मस्त. तर बघा इथे हिरव्या मिरच्या घेतल्या तुम्ही कापून. आणि दुपारचं ताक पिलं ना काही होत नाही, दिवसभर ठीक आहे. म्हणजे रात्रीचं वगैरे बारा ते तीन पर्यंत त्या दरम्यान पिलं तरी चालतं असं कधी पण. सैनी बघा फुटाणे सैनी. हा हो काय बोलत आहे. रोज दुपारचं जेवण झालं ना का एक ग्लास ताक प्यायचं. ताक नाही बनवलं तर मग दही वगैरे ते काय असेल ना ते. आणि खरं पिलंच पाहिजे बरं का, चांगलं पण असतं दही आपल्याला. म्हणजे काही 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 लोक रोज जेवणात दही घेतात, पण मी मध्ये मी उन्हाळ्यात घेते बरं का, उन्हाळ्यात घेतेच मी शक्यतो दही. तर चला आता ना मिरच्या आणि हे त्याच्यात टाकते डायरेक्ट. मिरच्या चांगल्या पडतात. आणि आता वरई पण चांगली परतू परतू घेते. तर पहा मस्त आता मी ना पाच ते दहा मिनटं एकदम स्लो गॅसवरती ना वरई भाजून घेतली आहे. तर आता भाजून झाली, मीठ पण टाकले त्याच्यात. आता पाणी होतं आणि नंतर आहे ना थोडासा दाण्याचा कूट, पण लाईटच गेली आहे तर बघा, नाहीतर मग तसे शेंगदाणे टाकेल. चला अजून पाणी लागणार आहे हिला, वरईला जास्त पाणी लागतं. तर चला आता शिजून देते आणि बघते लाईट आली तर, नाही तर मग आहे ना ग्लासामध्ये किंवा खलबत्त्यात असा दाण्याचा कूट करते. अरे तर पहा मी ना दाण्याचा कूट टाकला याच्यात, ते स्किप झालं माझ्याकडून. मुठभरच शेंगदाणे घेतले होते आणि आपलं खलबत्त्यात बारीक केले ते, कारण लाईटच नाही आहे त्यामुळं. तो अशा आबडधोबड छान लागतात.
चला आता ना शिजून देते. तर चला मस्त गरम गरम वाफ निघलेला भात रेडी आहे. दही घेतले त्याच डब्यामध्ये घेतलेलं आहे. आणि चला तर मग गरमागरमच छान लागतो भात. आणि सई आलेली तिची प्लेट घेऊन, आता तिला पण देते यातला निम्मा. तर बघ एवढा. तर चला या तुम्ही पण जेवायला, फराळाचं करायला. चला आता आम्ही टी व्ही लावलाय जरा खूप दिवसाने, तर आता आम्ही दोघी जणी मस्त जेवतो. आता साडेबारा वाजले ते, भूक पण लागली. तर चला घेते जेवण. तर चला शुभ संध्याकाळ. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच, पण खूप अंधार पडलाय बाहेर आणि थंडी पण असती. तर बघा काल काळे वाल आणले होते ना आपण त्या दिवशी, त्या शेंगा त्या दुपारी निवडल्या आणि ते शिजायला टाकलेले. आता भाकरी करून घेते म्हणजे मग जेवायला. उपवास होता ना दुपारी, ती भगर खाली वरईचा भात तेवढा, आणि मग तरी पण काय असं भूक लागल्या आणि नाही झालं. मग शेंगा निवडीत बसले, अजून पण आहेत बऱ्यापैकी, अजून एकदा भाजी होईल एवढ्या आहेत, म्हणजे कालवण होईल तेवढं. आणि त्या ठेवल्यात आता फ्रीजमध्ये, म्हटलं सुक्कं तरी करेल त्याचं, नाही तर मग परत भाजी करू बघू. आणि आता भाकर करून घेते म्हणजे आपलं जेवायला मोकळं. आणि वड्या पण गरम करायच्यात, फ्रीजमध्ये ठेवलेल्या ना सकाळी. अजून दोन तीन अशा ते रोल आहेत, ते आता याच्यावरच गरम करेन. मी काय करते, माझ्यापुरती भाकर करते आणि हे आले ना का मग त्यांना परत गरम गरम भाकर करते. कसं आता थंडी ना, जरा गरम खायला बरं वाटतं ना, थंड कसं नको वाटतं खायला. तर मग त्यांच्यासाठी मग परत भाकर करीन. आणि पोरं करतात अभ्यास, पुढं ऋतूचा चाललाय अभ्यास, म्हटलं तू अभ्यास करून घे. भात वगैरे नाही केला मी, भाताचं काय म्हटलं नको भात, भाकर केली तरी होऊन जाते. भात मग मी फक्त मसाले भात केला ना तरच भात खाते. आणि तसा पण आमच्या घरात रोज रोज भात होत नाही बरं का, सफेद भात जो आपला असतो ना कधीतरीच करते मी. जर आपण कसं म्हणतो एखादी आमटी एखादं कालवण जर भाताजोगा असेल ना तरच भात, जर सैबी म्हटली मला खायचा आहे तर, नाहीतर मग रोज रोज नाही. मसाले भात असेल तरच. आता किती दिवस झाले तुम्ही बघितलं असेल, किती महिने झाले मी डाळ भात पण केला नाही घरात. तसं भात वाईट असतो असं नाही, नाहीतर केरळची लोक तर दरवाजेच मोठे करायला लागले असते त्यांना. फक्त लोकच म्हणतात लय नाही खायचं लय नाही खायचं, त्याचे जास्त कार्ब्स असतात ना त्याच्यामुळे. बघा आले. हा पीठ बघा, तर भाकरीतलंच पीठ द्यायला लागलं मला. धर
तिला ना लय पीठ लागतं चपात्यांचं पण हे पण. तर चला मी ना जरा मोठीच भाकर केली आहे, यातली मी अर्धीच खाणार आहे, एवढी नाही खाणार कारण मला तेवढी भूक नाही. आणि मी कसं ना एकदम असं चुरून खाते, त्याच्यामुळे ना लई जात नाही पोटात. तरी पण तवाभर नाही झाली भाकर. तवा ना चांगलाच तापलाय, गरम झालाय. आणि सध्या खरंच वाघाचं एवढं म्हणजे सगळीकडंच वाघ सुटलेत, बिबट्या बिबट्या. आणि आपल्या इथं पण आहे ना आता प्रमाण वाढलंय. का काल आहे ना आमच्या इथं घारगावमध्ये एका एका दिवसा एका गायला धरलं दिवसा, म्हणजे बघा ना. त्याच्यामुळं ना मी शक्यतो मुलांना जास्त बाहेर लावतच नाही संध्याकाळचं, जर आपण असलो तरच, नाही तर मग नाहीच लावत मी. कसं आहे जर आपणच जपलं पाहिजे ना काय आता. आणि सगळीकडेच खूप प्रमाण वाढलंय आता बिबट्याचं, खूप म्हणजे खूपच. कधी हे बिबटे कमी होतील काय माहिती. चला बघा ताट केले मी तयार, अर्धी भाकर कांदा वड्या घेतल्यात आणि कालवण काळ्यावालाचं गरम गरम आहे. चला या तुम्ही पण जेवायला, घेते आता उपवास सोडते. चला चला तर मंडळी जेवण वगैरे झालंय, भांडी घासून ठेवली आणि किचन वटा पण आत्ताच धुतला छान, म्हणजे सकाळचं धुत असते आणि संध्याकाळी पुसून घेत असते ना, तर पण सकाळी आज धुतलाच नव्हता. छान किचन गॅस वगैरे मस्तपैकी फरशी बिरशी चांगली पुसून बिसून धुवून बिवून घेतली किचन वट्याची. आणि काय बाई पाणी सई पण जेवली. आता वाजले साडेआठ, सगळं आवरले, आता फक्त हे आले का त्यांना जेवायला द्यायचंय, मग तेवढीच भांडी राहते, मग ती काय पटकन होतील पाच एक मिनिटात. हो बघा, हो सई पण दूध पिली, ते हे देऊ ते डायनो शेक टाकून तिला दोघांना पण दूध दिलं. दादा करतोय अभ्यास आणि सई बसली. आणि बघा हे ब्लँकेट वाळलं मस्त, असे एकदम चकाचक झाले आता. कालच वाळलं होतं ते,
बाय बाय बाय.
पण ते वरती होतं ना. हा रात्री लक्षातच नाही, रात्री दहा वाजता माझ्या लक्षात आलं. यांना म्हटलं का वरून घेऊन या, पण तोपर्यंत ते ना दैवर पडलं होतं त्याच्यावर, मग परत आज बाहेरच ठेवलं होतं.
फुला पकड फुल आग
हा फुल पहा, फुल चाफ्याचं फुल. दादा आमचा रोज शाळेतून येताना सईला तिथून चाफ्याचं फुल घेऊन येतो ना सई, तिला लय चाफ्याचं फुल आवडतं आणि छान वास येतो बरं का. मी इथं असं ठेवलेलं ना मगाशी, तर मस्त त्याचा वास येत होता.
दु दु दु
हा, ऋतू दादानी आणलंय. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला, हा दोन दोन्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye.
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.
Bye bye.
Good night मसाई.
Bye.